कारण ही चूक लोकांची नाहीये, ग्रामस्थांची नाहीये, पालकांची नाहीये, ही चूक शासनाची आहे. शासन कुठेतरी कमी पडतंय ही खंत अजूनही आम्हाला आहे. संकट मोठं आहे, परंतु शासन त्या संकटावर मात करायला कुठेतरी कमी पडतंय. शासन घडून आणतंय तर एका रात्रीमध्ये करू शकत नाही. ही शोकांतिका आमच्या वरती.
बाबा थांबा, बाबा थांबा, थांबा. बोल बोल.
एक मिनिट
सर, सर एक मिनिट, सर एक मिनिट.
निर्णयासंदर्भातच जो शासन निर्णय झालेला आहे, पाचशे ते सातशे बिबटे पकडून वनताराला न्यायचे.
नाही, मी क्लिअर करतो. जसं याने सुरुवातीला सांगितलं, आपल्याला संख्या ठरवायचीच नाही.
हा बस.
आपल्याला संख्या ठरवता येणार नाहीये. आपल्याला जेवढे आहे ते तेवढे आणि त्याचे त्याच्या अनुषंगाने आज सातशे पिंजरे दिले, उद्या दोन हजार पिंजरे लागेल, आज पंचवीस गाड्या दिले, उद्या शंभर गाडी लागेल. लोकांचे आयुष्याची पेक्षा जास्त पैसे महत्त्वाचे नसतात आणि त्यासाठी जे काही गोष्टी लागते, आज आपण एकच वेळी त्याने आम्हाला साडे अकरा कोटीचा काही प्रपोजल पाठवला, उद्या जर शंभर कोटी लागले तर तेवढे आपण उपलब्ध करून देऊ. आणि जेवढे आहे संख्या ठरवायचीच नाही आहे, बघायचे, पकडायचे, पाठवायचे, टार्गेट ठेवायचेच नाही. या पद्धतीने
एक मिनिट, एक मिनिट, ऐका, दोन दोन मिनिट, ऐका, ऐका.
ऐका ना, ऐका ना,
हो सर, हो सर.
एकच मिनिट.
हो सर, हो सर, बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा खाली सर, सर बसा खाली सर.
ऐका. आपल्याला जेवढं जेवढ्या भावना व्यक्त करायच्या होत्या आपण काल परवा सगळ्या आपण केल्या, मीडियात केल्यात, आंदोलनात केल्यात.
प्लीज सर बसा खाली.
कलेक्टर साहेब असतील, एस पी साहेब असतील, एस पी साहेब त्या दिवशी आले होते, रात्री दोन अडीच वाजेपर्यंत तिथं हायवेला थांबून होते. कलेक्टर साहेबांनी सुद्धा रात्री दोन वाजता सांगितलं, त्यांना मीटिंग होती, ते म्हटले मी बारा साडेबारा पर्यंत येतो. आपल्या जेवढ्या अडचणीत मग आपल्याला दिवसा शेतीला वीज पाहिजे बारा तासाची, त्याच्याबाबत देखील त्यांनी वरच्या स्तरावरती त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याची अंमलबजावणी चालू केली आहे. पिंजऱ्यांचा त्यांनी आता सगळ्याबाबत या ठिकाणी सविस्तर केला. त्यानंतर त्यांना एवढंही सांगितलेलं आहे का आता जो बिबट्या पकडलेला आहे तो नरभक्षक नाही, त्याला आम्ही हलू देणार नाहीत. जेवढे आता तुम्ही इथं शूटर आणलेत त्यांच्या ह्याच्यात जेवढे सापडतील तेवढे शूट करा आणि मग त्याचा त्या ठिकाणी तो डीएनए टेस्ट असेल किंवा तो त्यांना सोडायचा नाही. साहेब काही म्हणत होता आपण पन्नास असेल शंभर असेल, पण त्यांनी असं शेवटी ते I S officer आहेत, देशाचा पूर्ण त्यांना अभ्यास आहे, जगाचा अभ्यास आहे. त्यांनी ठरवलेलं आहे का नसबंदी करून त्याला रिझल्ट मिळायला वेळ लागेल, पण आता जो सापडल तो मी इथं महाराष्ट्रात ठेवणार नाही, तो परराज्यामध्ये त्या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवील. त्याच्यामुळं आपल्याला जे सोल्युशन पाहिजे ते साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यामुळं लवकरात लवकर याची अंमलबजावणी होईल. दुसरं
वीक मध्ये चालू होतील, जे दहा पकडले त्यांना आता पाठवणे चालूच करतो.
कारण जेवढे पैसे लागतात ते साहेबांच्या सहीनं त्या ठिकाणी ह्या पॉकेटमध्ये साहेब परत एकदा विनंती की ज्या ज्या भागामध्ये बिबट्याचे हल्ले ज्या ज्या परिसरात झाले त्याचं रेकॉर्ड वन विभागाकडे आहेत आणि जिथं ऊसाचं क्षेत्र आडचालीचं ज्यादा आहेत पहिलं त्या गावांमधल्या ऊस तोडी प्राधान्याने आपण कारखान्यांना साखर आयुक्ताला ऑर्डर करावी आणि तिथले ऊस प्राधान्याने त्वरित तोडण्याचं काम त्या ठिकाणी करावं. म्हणजे ते इथं जे लपून बसलेले आहेत ते जरा येतील आणि पिंजऱ्यामध्ये पकडून ते आपल्याला शिफ्ट करता येतील.
बाहेर येतील
याच्यापेक्षा फारसं काही वेगळं अजून एक का तुमच्या स्तरावरती आता सोलरचे लॅम्प वगैरे हे रस्त्याने तुम्ही पाहताय कुठे यायला नाहीत, तर ते एक लॅम्प जर आपण उपलब्ध करून दिले रोडला स्ट्रीट लाईट म्हणतो तर तिचा एक मोठा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो.
ते देऊ आम्ही,
याची एक ओके, धन्यवाद.
ते आपण उपलब्ध उपलब्ध करून देतो आम्ही, काय अडचण
बोल बोल, पहिला पहिला बोल, तू बोल.
काल हेल्पलाईनच्या बाबत सी सी एफ जे आपले ठाकरे साहेब होते त्यांनी
स्टेटला प्रपोजल गेलं.
कधी मिळेल तो नंबर? प्रपोजल नाही कधी?
नाही. ते अरे मी मला द्या, मी दोन आजच घेतो,
चार एक दिवसात मिळून जाईल आता. सर सर
ओके, धन्यवाद.
मला द्या.
चला मी
पटकन बोल, तुला बोलायचं बोल पटकन.
कसं आहे साहेब?
विजय शेठ, ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं. बोल रे पटकन, बोल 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 बोल.
सर ॲक्च्युली काय आहे परिस्थिती की जवळपास मागच्या अडीच तीन वर्षांमध्ये या भागामध्ये आजपर्यंत जवळपास नऊ बळी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेलेत. तर आता आमची तर आता आमची ग्रामस्थांची सर मागणी हीच आहे की ऑलरेडी आम्ही आमच्या ज्या उपाययोजना आम्हाला अपेक्षित होत्या त्या उपाययोजना आम्ही तुम्हाला सजेस्ट करण्यापूर्वीच तुम्ही आम्हाला त्या सगळ्या डिक्लेरेशन केलंय.
केले
परंतु सर ॲक्च्युली परिस्थिती काय आहे की
नाही, पण तुम्हाला ते टोकतो तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, आपले ग्रामीण ग्रामीण भागाच्या लोकांकडे एवढे चांगले आयडियाज असतात जे कोणत्याही वरिष्ठ सायंटिस्टला कळत नाही. तुमच्या डोक्यात सुद्धा अजून काही आला ना तर ते आम्हाला सांगावं, त्याची सुद्धा आम्ही अंमलबजावणी करू.
नाही सर, आता ॲक्च्युली आमची मागणी काय आहे की आता हा जो आपला परिसर आहे हा पूर्णपणे बागायती एरिया आहे आणि याच्यामध्ये घोड नदी आणि कुकडी नदीचा जो काही डिस्टन्स आहे हा ॲक्च्युली फक्त पाच किलोमीटरचा आहे. म्हणजे बिबट्या हा म्हणजे बिबट्याच
साफ करायचे
नाही नाही मध्ये मध्ये ऊस आहे सर.
नाही नाही म्हणजे बिबट्याचं जे संगोपन होतंय ना, तर समजा या परिसरामध्ये जर दोनशे वाघ तीन गावांमध्ये असतील, त्याच्यामध्ये जर दहा मादी असतील तर त्यांची जी प्रजनन क्षमता आहे तर एका वर्षाला साठ बिबटे त्या ठिकाणी तयार होतात. तर आमचं म्हणजे आमची मागणी हीच आहे की ऊसाचं जे क्षेत्र आहे याच्यामध्ये त्याची जी लपण होते किंवा त्याची जी गुजराण होते तर ती फार इमिजिएटली होते. त्याच्यामुळं की प्रशासनाने तुम्ही जसं सांगितलं की अतिरिक्त सुविधा त्या ठिकाणी अवेलेबल करून म्हणजे आमची एकच मागणी की त्याला जर उचलला तर त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही त्याच्या त्याच्यावरती ठोस उपाययोजना करा की जेणेकरून इथून तो उचलल्यानंतर पलीकडच्या गावामध्ये कुठे जाऊन तो सोडण्यात नाही आला पाहिजे.
बिलकुल, त्यांना बाहेरच टाकायचं.
किंवा किंवा दुसरी एक आमची मागणी अशीच आहे की ज्यावेळेस तुम्ही त्याला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्याला कलेक्ट करणार आहे त्यावेळेस एकतर त्याला तुम्ही ठार मारा. म्हणजे ह्या दोन मागण्यावरतीच आता आमची सर्व शेतकऱ्यांची परिस्थिती आहे.
बिलकुल बरोबर आहे. माझं तेच मत आहे की आपण पन्नास गोष्टी सांगितली, समाधान हाच आहे.
कारण ऍक्च्युली सर आता परिस्थिती काय की आता मगाशी जो शाळेचा विषय आला तर
आम्ही थांबू. आज मीटिंगमध्ये सुद्धा दहा विषय निघाले, मी तीन वेळा एकच गोष्ट रिपीट केली, शिफ्ट करणे. बाकी आपण करत राहू, आम्ही सर्व करू शकतो, आमची ताकद आहे.
तर
पण त्या जनावराला तो कुठे पुढे जाणार, कुठे त्याच्यामध्ये असणार, कारण जरी मारला तर त्याच्यामध्ये भय निर्माण होत नाही की ते दुसऱ्याला मारलाय, माणसामध्ये निर्माण होतो. तर त्यांना जेव्हापर्यंत आपण इकडून संपत नाही तेव्हापर्यंत
नरेश, सामूहिक श्रद्धांजली करताय.
की आता ह्या ग्रामस्थांच्याकडून समजा आता ते वाहन झालं किंवा इतर रस्ता रोको, sir काय होतंय, नाही तुम्ही आश्वासन देताय, पण माझं मी वैयक्तिक उदाहरण देतो की माझ्यावर बेचाळीस दिवसानंतर गुन्हा दाखल झाला.
ते आम्ही don't
भले तो मला कोर्टाने निर्दोष सोडला, परंतु मला त्याच्या वीस वर्ष मी त्या गराड्यात राहिलो. तसं ह्या ग्रामस्थांना काही त्रास व्हायला नको, आताच एफ I R सुद्धा व्हायला नको अशी अपेक्षा आहे.
एक मी तुम्हाला सांगतोय, गोष्टीची आम्हाला गांभीर्याची माहिती आहे, कशा पद्धतीने काय झालेलं ते आम्हाला माहिती आहे. जेव्हा एक भागात वीस दिवसाच्या तीन लोकांचे आयुष्य जातात, स्वतःच्या कुठल्याही त्याची चूक नसताना सुद्धा, आणि त्यासुद्धा पाच पाच वर्षाचे, तेरा तेरा वर्षाचे आपले पोरे जातात, तेव्हा काय दुःख होतो ते आम्हाला समजू शकतो. मी सांगितलं की मी स्वतःवरही घेऊन बघितलं की माझ्यावर जर माझे दोन वर्षाचे जे पोरे त्याच्यावर झालं असतं तर आमच्यावर काही झालं असतं. तर आम्हाला जाणीव आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही याच्याबद्दल खूप पॉझिटिव्ह सर्व गोष्टी करतोय आणि म्हणून एवढे कमी कालात आम्ही सर्व गोष्टी केली आहे. आमच्या दुर्दैव काय आहे की कमी कालामध्ये दुर्घटना खूप जास्त घडली, तर तुमचा पण दुर्दैव आहे, माझा पण दुर्दैव आहे, पण याला आम्ही पा ह्या गोष्टीला आम्ही कसं मारायचे ते आम्ही एन्शुअर करू.
साहेब फक्त एक साहेब एकच मिनिट फक्त बोलायचे.
चालेल सर. तर आता आणि दुसरा सर दुसरा एक आमचा
ऐक ना प्रफुल्ल.
नाही ठीक आहे. देखो, मी एक गोष्ट तुम्हाला ही सांगतो, मी सुरुवातीला एक मध्ये पण एक सांगितलं की याच्यामध्ये माझे फॉरेस्ट डिपार्टमेंटची मोठी चूक आहे, ते मी मान्य करतो. संवाद जे आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि शेतकऱ्यामध्ये खूप जास्त कमी आहे आणि एक अविश्वास सारखा जर मला आहे तसं म्हणायला तरी हरकत नाही आहे. तर हा काढणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला एकत्रित बसावं लागेल. काय आहे की कुठल्याही गोष्टी त्यांनी केली तर ते गुन्हे होऊन जातात, मग लोकांमध्ये अजून ते तणाव वाढतो, अजून ते त्यांना जे फॉरेस्ट ऑफिसर आहे त्यांना एक दुश्मन आहे म्हणून त्या पद्धतीने बघण्याचा एक दृष्टिकोन निर्माण होऊन जातो.
पोलीसपेक्षा फॉरेस्टची लोकांना जादा भीती वाटते.
तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीला आपल्याला मार करण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटची खूप जास्त आजची घडीमध्ये आवश्यकता आहे. तर आपल्याला त्यासोबत काम करायचे आणि हा ग्वाही मी तुम्हाला देतो, आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा शेवटचा माणूस सुद्धा म्हणजे वरिष्ठापासून खालीपर्यंत सर्व जे अधिकारी आहेत ते खूप सिम्पॅथेटिकली ह्या गोष्टी म्हणजे खूप भावनात्मक ह्या गोष्टीला पाहणार आहे आणि त्या पद्धतीने काम करणार. तर तुम्ही सर्व लोक त्याचे सहकार्य करा, त्यांना मदत करा, तुम्हाला रिझल्ट जे आहे ते अजून दोन पटीने दिसेल आपण थोडंसं सहकार्य केलं तर. ते जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, माझी तेवढी रिक्वेस्ट आहे तुम्ही मान ठेवा.
थांबा होते, तुम्ही थांबा जरा एक मिनिट.
सर, या दोन तीन तालुक्यात आहे ना, प्रत्येक गावाला जो फॉरेस्ट अधिकारी आहे, तो अजून लोकांना माहिती नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.